शरद पवार हे आमदार बच्चू कडू यांची भेट घेणार आहे यावरून आता चांगलीच राजकीय चर्चा रंगली आहे शरद पवार यांनी आमदार बच्चू कडू यांच्या घरी भेट दिली आहे यावेळी शरद पवार यांना संत गुलाबराव महाराज यांचं ग्रंथ आणि संत तुकाराम महाराजांची प्रतिमा ही भेट म्हणून बच्चू कडू यांच्याकडून देण्यात आली आहे शरद पवार यांचं त्यांच्याकडून स्वागत देखील करण्यात आलं शरद पवार यांच्यासोबत थोडी राजकीय आणि थोडी सामाजिक चर्चा झाली आहे पण जास्त ही शेतीवर चर्चा झाली आहे राजकीय गांभीर्यावर चर्चा झाली नाही बऱ्याच गोष्टी या उघड करायच्या नसतात तेवढं तारतम्य आम्ही नक्कीच ठेवावं लागतं आम्हाला अशी देखील प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे थोडी राजकीय झाली आणि थोडी सामाजिक झाली शेतीच्या संदर्भात झाली एकंदरीत जास्त शेतीवर झाली सध्याचं जे राजकारण आहे त्या राजकारणावर काय चर्चा झाली नाही आता त्यांनी अमरावतीमध्ये किती लोकसभा मत रून घ्यायचं म्हणजे आम्ही दोन आहे एक वर्धा आहे आणि एक अमरावती आहे नेमकी त्याची माहिती घेतली दुसरं काही नाही काय वाटते तुम्हाला एकंदरीत लोकसभा आता खुजून खुजून सगळं विचारलं तर काय हेच वाटणार आहे एकंदरीत आपण जर पाहिलं तर आम्ही त्यांना सांगितलं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं एम आर जी घेतल्या गेले पाहिजे यावर तुमच्या अजेंडामध्ये ते असावं एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे तुम्ही शरद पवार इथे आमंत्रण केल्यामुळे तर याच्यावर काही चर्चा झाली का नाही याच्यावर काही चर्चा झाली नाही बिलकुल एकदम कुठली राजकीय नव्हती एक भेट होती आणि मदतीची जाणीव म्हणूनच आम्ही बोलावलं होतं त्याच्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली चर्चा अशा सुरू झालेल्या महाविकास आघाडीमध्ये बच्चू कुठं जाणार तुम्ही तुम्हाला सांगितलं ना शिंदे साहेब आहे तेपर्यंत शक्य नाही अनेकदा नेत्यांच्या चर्चा होतात पण नेते माध्यमांना सांगत नाही माध्यमांपुढे ना सांगा सांगू शकत नाही अशा काही चर्चा झाल्या त्या माध्यमातून नाही ते असं मग सांगण्यातच अर्थ आहे मग सांगायचं <laughs> <laughs> हे जर सांगितलं तर मग सांगावंच लागेल सगळं काही संकेत काय काही संकेत नाही एकदम राजकीय चर्चा झाली नाही आणि शेतीवरची चर्चा झालेली आहे त्यांना मी सांगितलं का तुमच्यामुळं फिनले मिल आली होती आणि त्याच्यासाठी तुम्ही जे निमंत्रण स्वीकारलं त्याचा आभार मानलं एवढ्या चर्चा झाल्या राजकारणाच्या शेतीवर चर्चा झाली राजकारण शेतीवरच्या एकत्रित चर्चा होत नाही कारण ते शक्यही नाही आणि मला वाटते आम्ही लगेच तुम्हाला सांगू ना तसं सा काही असलं तर आज ते सांगा जोगत काही नाही आहे त्याच्यात सुरुवात okay. झाली भेटीच्या माध्यमातून आता मला असं वाटते का हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे का त्यांनी आमंत्रण स्वीकारलं ते देशाचे नेते आहे आणि अशा वेळेस शेतीवर काही चर्चा व्हावी आमची अशी एक मानसिकता होती आणि ती झालेली आहे व्यवस्थित आता राजकीय काय चर्चा झाल्या झाली असेल तर आम्ही तुम्हाला सांगणार नाही सांगण्याचं सा काही कारणही आहे बऱ्याच गोष्टी काही उघड करायच्या नसते तेवढं तारतम्य ठेवलं पाहिजे साधारण किती दिवस ही वाट पाहावी लागणार आहे कधीपर्यंत तुम्ही सांगणार आहात काय नेमकी चर्चा झाली होती ते असं सांगता येत नाही ना कसं आहे अजून आकाशात ढग झाले नाही ढग येऊ दे मग पाऊ आपण भाऊ भाऊ कांदा निर्यात बंदी संदर्भात काही चर्चा झाली हां त्याच्याबरोबरही चर्चा झाली का कार्या कांदा निर्यात बंदीच्या बाबतीत पहिले शुल्क वाढवले गेले निर्यात शुल्क वाढवले गेले आणि आता पुन्हा निर्यात बंदीच करून टाकली तर या सगळ्या गोष्टीवर संत्रा संदर्भात बांगलादेश संत्रा संत्रा ज्यूसच दिला आम्ही त्यांना त्याच्यानं संत्रावरही हो त्यांनी सगळ्या या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली